मित्रांनो, जीवन जगत असताना काही लोकांचे काही मूल्य असतं, काही एथिक्स असतात, काहींची काही थेरी असते की मी असं जीवन जगणार, तो तसा, हा असा, असं त्यांचं असतं. तसं माझंही आहे. मी खूप ठिकाणी जॉब केला आहे. मुळात मला जॉब करायचंच नव्हतं कधी, पण केला. तर मला स्वतःचा असा व्यवसाय सुरू करायचा होता पहिल्यापासून, कारण शेवटी आम्ही कॉमर्समध्ये मास्टर डिग्री होल्डर आहे. मग ती डिग्री कशाला घेतली? पुंगळी करायला. म्हणून मला कधीच कोणाची इथे जॉब करायचा नव्हता, पण परिस्थितीवश मला जॉब करावा लागला. आता काही जणांचं असं असतं की ते काही काम करतात, जॉब करतात, ते सोडलं तरी तिथे जातात, ही ही ही, आणि काही गप्पा चालतात. आमच्या इथे एक किराणा दुकान आहे, तिथे एक काम करणार होता. मग तो नंतर रिक्षा चालवायला लागला, त्यांनी काम सोडलं, रिक्षा चालवायला लागला. तो यायचा 2-2 तास त्या दुकानात बसायचा. मला त्याच्यावरून आठवलं, मी कधीच नाही, एकदा जॉब सोडलं ना ते तिकडे जळो, मी कधी ढुंकून पाहत नाही तिकडे, ढुंकूनसुद्धा पाहत नाही मी तिकडे. कारण माझी एक थेरी, काम खतम आदमी खतम. कारण माझं आणि त्याचं पटत नव्हतं काही कारणांमुळे, काही गोष्टी घडतात, त्याच्यामुळे मी जॉब सोडलेला आहे. आणि मग जॉब सोडलेला आहे म्हणजेच मनात कटुता आलेली आहे, आणि मनात कटुता आल्यानंतर बी आपण तिथं जायचं, हे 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 काय सर, काय मॅडम, कशासाठी? कोणी सांगितलं आहे घरच्या भाकरी खायच्या आणि यांचं हे करत बसायचं? नाही, मला नाही पटत त्या गोष्टी. काम सोडलं, तू तिकडे मी इकडे, आपलं असं आहे. मग तो किती चांगला होता किती वाईट होता, सोडून द्यायचा विषय. आता मी पेस्टिसाईडमध्ये होतो, एका ठिकाणी माझे 11 दिवसाचे माझं पेमेंट बाकी आहे. एकदा पुढे गेल्यावर मागं वळून नाही बघायचं, सोडून दिलं मी. एका ठिकाणी 5 दिवसाचं आहे, सोडून दिलं मी. ते जाऊ दे, काय करायचं ते कर, माझा पेमेंटचा नको आहे मला. HDFC बँकेत मी जॉब सोडला, माझा तिथं 2-3 हजार रुपये PF आहे. कोण ते करत बसेल, जाय तिकडेच. 2-3 हजार रुपयांनी मला काही नाही फरक पडत. असे किती सोडले मी, कितीच हे केले, कितीच पैसे उडवले मी, काय त्याच्यात, बरं का. मागे वळून नाही बघायचं फक्त जीवनात, पुढेच जायचं, कसं आहे असो. मग तुमचं त्याच्यात काही हो, मग तुम्ही रिव्हर्स येतात की पुढे जातात ते नाही, पण पुढेच जायचं, मग बघायचंसुद्धा नाही. शेवटचा जॉब होता माझा, त्यांनी पेमेंट नाही दिला. मी 2-3 महिने ते माझ्या स्वतःच्या खर्चाने जाऊन ते पेमेंट वगैरे काढलं. नंतर त्यांच्या जाऊन त्यांच्या ऑफिसला ते त्यांचे रिसिट बुक दिले, सगळं हिशोब दिला, विषय मिटला. परत तिथे पाय ठेवला नाही. आज 5 वर्ष झाले, होऊन गेले माझ्यामध्ये, पाय नाही ठेवला, गेलो पण नाही. एकदा पुढे गेलं ना, मागचा विचार नाही करायचा.
कदम कदम बढाए जा, तर ते आहे, तर ते असं आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईब करा.